नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली 4728 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 3611 क्विंटल, किमान दर आहे 300, कमाल दर आहे 1900, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली 16,334 क्विंटल, किमान दर आहे 1200, कमाल दर आहे 1900, सर्वसाधारण दर आहे 1550 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 17,859 क्विंटल, किमान दर आहे 100, कमाल दर आहे 2500, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये.